हॅलो, हाय, नमस्कार गाईज, तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहे तवा वांग, म्हणजे की तव्यावर सुक्कं वांग बनवणार आहे आणि खूप मस्त टेस्टी लागतं. एकदा या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा. तर हे बघा, मी सगळ्यात पहिले वांग्याचे दोन दोन भाग करून घेतलेत आणि तव्यावर हे बघा मस्तपैकी 2 मिनिटमध्ये हे वांगे एवढे सगळे हे झालेले आहे. तुम्ही बोलसान हे असे काय करपून टाकले, पण हे करपलेले नाही आहे. एकदम तेल टाकून खाली नुसतं हे केलेलं, त्याला गॅस फुल करून थोडंसं असं वरलं जे कातडं आहे ते थोडंसं करपवलेलं आहे, कारण की मग त्याच्यानंतरच ते छान लागतं. तर हे बघा, 2 मिनटं आपण झाकून ठेवूया आणि मग नंतर तुम्हाला दाखवते मागची बाजू कशी झाली आहे. तर हे बघा, आता मस्तपैकी असे भाजलेले आपले वांगे. आणि कधी पण वांग्याची भाजी करताना असंच पहिले करून घ्यायचं, तर एकदम टेस्टी लागते. आणि एकदा नक्की या पद्धतीने नक्कीच करून बघा तुम्ही, खूप छान लागते. हे बघा, आणि मी पूर्ण तुम्हाला दाखवते पलटी करून की मागची साईड कशी भाजलेली आहे वांग्याची. हे बघा, अशा पद्धतीने सगळे वांगे भाजलेले आहे. हे बघा किती छान भाजलेले दोन्ही पण साईडना. हे बघा, मस्तपैकी आता मी त्याला मिक्स करून घेतलं होतं आणि मला अख्खं वांगं नव्हतं बनवायचं, त्याच्यासाठी मी त्याला मिक्स करून घेतलं. हे बघा, मस्तपैकी त्याला सराट्याने थोडंसं दोन दोन तीन तीन खापा करून घेतलेले आहे त्याच्या. आणि आता मी घेतलेलं आहे शेंगदाण्याचं कूट आणि मसाले तुमच्याकडे जे असन ते तुम्ही टाकू शकता. मी 4-5 प्रकारचे टाकलेले जे माझ्याकडं होते ते किचन किंग, गरम मसाला, या सगळे धनिया पावडर, थोडंसं हळदी आणि तिखट, हे सगळं मी त्यात टाकून घेतलेलं आहे शेंगदाण्याच्या कूटमध्ये. आणि फक्त शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. मग आता मी मिक्स करून घेते. मस्त मिक्स करून झालेलं आहे. आणि आपण आता त्याच्यामध्ये तव्यावर थोडंसं तेल टाकून घेऊया, म्हणजेच की आपल्याला हे वाटण फ्राय करण्यासाठी, तळून घेण्यासाठी मस्तपैकी तळलं पाहिजे, व्यवस्थित भाजलं पाहिजे, त्यासाठी थोडंसं तेल टाकणार आहे. आणि तव्यावर म्हणजे की लगेच करपायला लागतं, त्यासाठी थोडंसं तेल टाकून गॅस फुल करून घेतलेला आहे मी. आणि हे बघा, आता मीठ टाकलेलं आहे. पहिले मी वांगे परतायला टाकले तेव्हा पण थोडंसं टाकलं होतं आणि वाटणमध्ये पण आता थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे, म्हणजेच की इनबॅलेन्स व्हायला नको, त्याच्यामुळं दोन्हीकडे पण मी थोडं थोडं मीठ टाकलेलं आहे आणि तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाकू शकता. हे बघा, मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि आता आपण याला मस्तपैकी मिक्स करून घेऊया. हे बघा, मी मिक्स केलेलं आहे. हे बघा, असं छान मिक्स करून घ्यायचं, पूर्ण मसाला हे सगळं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आणि आता मी टाकून घेते बघा.
मग आता टाकून घेऊन आता आपण मस्तपैकी त्याला मिक्स करून घेऊया, नाहीतर लगेचच करपून जाईन तव्यावर, म्हणजेच की फटाफट करपतंय. हे बघा आता मस्तपैकी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्कीच करा अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी. हे बघा आता मस्तपैकी आपण मिक्स करून घेत आहे. मस्त मिक्स करून झालेलं आहे आपलं. मग अशा प्रकारे एक बार नक्की ट्राय करून बघा आणि कशी बनली मला नक्की सांगा कमेंट करून. हे बघा मस्तपैकी एकदम खूप छान बनली होती आणि तुम्ही पण एकदा बनवून बघा. आणि आता आपण याच्यात थोडंसं, अगदी थोडंसं पाणी टाकू, कारण की जे मसाले जे मी टाकले नाही मसाले, शेंगदाण्याचं कूट, ते सगळं करपायला नको, म्हणून अगदी थोडंसं 2 ते 3 चम्मच आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. म्हणजे 2-3 चम्मच पाणी टाकलं की ते करपणार नाही, म्हणजे तव्यावर चिपकत नाही येते, नाही तर मग तव्यावर चिपकतं आणि करपते भाजी. त्यासाठी थोडंसं अगदी 2 ते छोट्या चमच्यानं 2 ते 3 चमचे मी पाणी ॲड केलं आहे त्याच्यामध्ये. आणि बघा आता मस्तपैकी बनलेलं आहे. आणि आता फायनली त्याचा 2 मिनटं झाकून ठेवल्याच्या बाद फायनली लुक तुम्ही बघू शकता कसा आलेला आहे. तर हे बघा मी मस्त तुम्हाला दाखवते. 2 मिनटं मी झाकून ठेवलं होतं आणि मी विसरले तेव्हा व्हिडिओ क्लिक करायला झाकण ठेवल्यावर. तर हे बघा फायनली मी झाकून ठेवलं आणि झाकण काढल्याच्या नंतर असं बनलं होतं बघा. आणि एकदा नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा, खूप टेस्टी बनते, खूप छान बनते आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.